आज आपण घरच्या घरी आंबट गोड चवीची फ्रुटी बनवणार आहोत. किंवा किती सुंदर अशी ही फ्रुटी घरच्या घरी फक्त 2 आंबे आणि 1 कैरी वापरून आपण ही बघा किती सारी ही फ्रुटी बनवली आहे. ही बघा. नमस्कार, simply marathi recipeमध्ये मी रश्मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवूयात घरच्या घरी दुकानात मिळते तशी मँगो फ्रुटी. फ्रुटी बनवण्यासाठी मी इथे 2 आंबे त्याची साल काढून त्याचे हे छोटे छोटे पीस करून घेतले. हे 2 पिकलेले आंबे आहेत आणि ही एक कच्ची कैरी त्याची मी सालं काढून त्याचे पण मी बारीक बारीक पीस करून घेतले. हे पाहू शकता तुम्ही. आणि मी 1 वाटी मोठी साखर घेतली आहे. तर आता आपण ही आंबा आणि कैरी कुकरमध्ये घालून 4 शिट्ट्या करून शिजवून घेऊयात. मी आंब्याबरोबर कच्ची कैरी पण वापरली आहे, कारण फ्रुटीमध्ये जो आंबटपणा असतो तो कच्च्या कैरीमुळेच येतो, तर त्याच्यामुळे मी ही एक कैरी वापरली आहे. इथे मी कुकरमध्ये एक डबा घालून घेतला आहे. त्याच्यामध्ये मी हे आंब्याचे सगळे पीस मी घातले. ही सगळी कैरी घालूया. आणि ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून आपण हे शिजवून घेऊया. एक छोटा ग्लास हे पाणी वापरलं ह्याच्यात. आता आपण कुकर बंद करून ही कैरी आणि आंबा शिजवून घेऊया 4 शिट्ट्या करून. आता गॅसवरती मी एक भांडं ठेवलं आहे आणि मी त्याच्यात हे 1 ग्लास पाणी ओतून घेणार आहे. मी 1 ग्लास पूर्ण पाणी ओतून घेतलं आहे आणि मी ही 1 वाटी साखर सगळी घालणार आहे त्याच्यात. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कैरी थोडी आंबट असते म्हणून मी 1 वाटी साखर घेतली आहे. आता आपल्याला ही साखर पूर्ण ह्या पाण्यात विरघळून घ्यायची आहे. आपल्याला 1 तरी किंवा 2 तरी पाक वगैरे असा काहीच बनवायचं नाही आहे. आपल्याला फक्त ही साखर ह्याच्यामध्ये वितळवून घ्यायची आहे. साखरेचा असा पाक केला की खूप छान असा स्मूथनेस असा त्या फ्रुटीला येतो. तर आपण ही साखर पूर्ण ह्याच्यामध्ये वितळवून घेऊया.
आता ही बघा आपली इथे चाशणी तयार झाली आहे. साखर पूर्ण वितळली आहे. 4 ते 5 मिनिटात आपली ही साखर पूर्ण वितळली गेली आहे. आता आपल्याला ह्याची तार वगैरे काहीच बनवून घ्यायची नाही आहे. तर आता मी गॅस बंद करून ही चाशणी थंड करून घेते. इथे हे बघा आपली ही कैरी आणि आंबा चांगला शिजवून मी घेऊन तो आता थंड झालेला आहे आणि आपला हा पाक पण थंड झाला आहे. तर आता आपण फ्रुटी बनवायला घेऊया. इथे मी मग मिक्सरचं भांडं घेतलं आहे एक, त्याच्यामध्ये मी हे सगळा आंबा घालून घेणार आहे. पहिल्यांदा मी आंबा आणि कैरी ही त्या पाकाचं पाणी न घालता पहिल्यांदा मी हे मिक्सरमधून थोडं फिरवून घेणार आहे आणि नंतर मी त्याच्यात हे थोडं पाणी वापरणार आहे. हे बघा मी इथे मिक्सरमधून आंबा फिरवून घेतला आहे. छान असा बारीक मी अशी कैरी आणि आंबा, पिकलेला आंबा मी बारीक करून घेतला आहे. आता आपण ह्याच्यात हे पाणी घालून घेऊया. आपल्याला लागेल तसे त्याच्यात पाणी वापरायचं आहे. तुम्हाला गोड कितपत पाहिजे त्या पद्धतीत तुम्ही हे पाणी वापरा. हे बघा इथे आपली ही फ्रुटी तयार आहे. हे बघा मी ते सगळं पाणी आपण जी चाशणी बनवली होती ते सगळं पाणी वापरलं आहे. तुम्हाला गोड कितपत कमी जास्त पाहिजे तर तेवढं तुम्ही ठेवू शकता. आता मी हे फ्रुटी आपली ही ग्लासमध्ये ओतून घेते आणि उरलेली मी ह्या जारमध्ये जगमध्ये ओतणार आहे. ही बघा किती आपली ही फ्रुटी तयार झाली आहे. 2 आंबे आणि कैरीपासून हे आपण ही फ्रुटी बनवली आहे अशी. ही बघा खूप अशी छान अशी आपली ही फ्रुटी आंबट गोड चवीची, इथे आंबट गोड चवीची आपली ही फ्रुटी इथे तयार आहे. तर तुम्ही नक्की एकदा ही फ्रुटी करून पहा.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.